शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. महोगणी महोगणी म्हटलं तरी कंपाऊंडसाठी लावली जाते. महोगणी सरळ वाढते. ज्या शेतकरी बंधूंना शेताला कंपाऊंड करायचं आहे तिने सजीव कंपाऊंड म्हणून महोगणीचं झाड जर लावलं तर आपल्याला शेतीच्या बॉर्डरला सहा सहा फुटाला रोप लावायचं. कंपाऊंडसाठी महोगणीचा वापर, जे सिमेंटचा पोल लावणार तो पोल आपल्याला कमीत कमी दीडशे दोनशे रुपयाला बसतो आहे. तर सजीव कंपाऊंड म्हणून आपण महोगणी हे झाड लावलं तर या झाडाला फांदी नसत्या, फक्त पानच असतात आणि याचं सरळ वाढत असल्यामुळे दुसऱ्या पिकाला वसप होत नाही. आणि आपल्याला याचा उत्पादनाचा भाग जर बघितला तर महोगणीचा हे जे लाकूड आहे जहाज बांधणीसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, फर्निचरसाठी वापरलं जातं. रोप आपल्याला महाराष्ट्रात एक वर्षाची महोगणी ही पन्नास रुपयाने घरपोच येत्या आणि एका वर्षात हिची उंची पंधरा ते वीस फूट होत्या, दोन वर्षात पस्तीस चाळीस फूट उंची होते. आठ नऊ वर्षामध्ये झाड तोडता येतं. किंवा ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही त्यांनी महोगणीची लागवड करावी. महोगणी एकदा लावली की आपल्याला आठ दहा वर्षात तोडायला येतं आणि सरासरी एक झाड आपल्याला दहा बारा हजार रुपयाला झाड जातं. अशा प्रकारचे हे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.